दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.
आई वडिलांनी आपलं संस्कारिक जीवन जगावं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हो, शाळेतली मुलं बिघडू नये, शिक्षकानं आचार संपन्न जीवन जगलं पाहिजे. नाहीतर शिक्षकांनी यावं आणि टेबलावर झोपून घ्यावं. कोणी? शिक्षकांनी. शिक्षक आले घरात वर्गात आणि त्यांनी जर आपल्या टेबलवर झोपून घेतलं तर मुलं का खालवर घालायची नाही? मुलांना तर तेवढंच पाहिजे. हा, शिक्षक आपले विद्यार्थी आचार संपन्न राहावेत एवढ्या करता गुरुजींनी आपलं जीवन संसारिक जीवन संस्कारिक जीवन त्यांनी जगावं म्हणून शाळेतली मुलं शिक्षकांकडे बघून जगतात. चला, या जगातील लोक साधूकडे पाहून जीवन जगतात. साधूला ज्ञानाची प्राप्ती झाली का त्याला गंध लावायची गरज नाही, त्याला वारी करायची गरज नाही, त्याला व्रत वैकल्य करायची गरज नाही, कुठलाच विधी करायची गरज नाही साधूला. पण साधून करावं लागतं. साधूला का हे जगत बिघडू नये म्हणून साधून आपलं कर्म व्यवस्थित करावं, नीट करावं, म्हणून हे जगत बिघडू नये म्हणून साधून आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं करावं. विढाल.
विठाला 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 विठाला.
ओम साईराम. इथं साईबाबाचा दर महिन्याला भंडारा होत असतो, अनेक कार्यक्रम होतात. इथं आमचे मेंबर सुनील भाऊ त्र्यंबके हे कोणत्या वेळेला कोणत्या कारणाला धावत येतात, असं कोणत्याही गोष्टीत नाही म्हणत नाही, तरी त्यांच्या आज इथे दिंडी आलेली आहे, त्यांची सेवा करू करतात आणि कीर्तन भजन आम्ही खूप धिंगाणा केला, खूप नाचलो. आणि हीच साईतर्फे प्रार्थना का सुनील भाऊ मेंबर यांना आयुष्य माझं लाभो. ओम साई.
रामकृष्ण हरी. मी शांताराम चव्हाण, नाशिक तालुक्यात त्र्यंबक रोडवरती वासळी माझं गाव आहे. परंतु सालबादप्रमाणे जवळजवळ एकवीस वर्ष झाली मी पंढरीच्या पांडुरंगाचा पायी वारकरी. अशी वारी करत असताना मला ज्यांनी ह्या वारीमध्ये आणलं किंवा माझ्या गावातील काही मंडळीला आणलं, ते स्वर्गीयवासी बारकू महाराज, ते निघून गेल्यानंतर आमचे श्रद्धाळू प्रेमाळू साकोरे महाराज यांनी अनेक वेळेस मला विनंती केली की महाराज तुम्ही यायला हवंय. आणि खरोखर जसं मी घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या गावात मी वागतो त्या पद्धतीनं मला ह्या प्रेम ह्या संत मंडळीचं मला मिळालं. जवळजवळ आज तेरावा दिवस या ठिकाणी आमचा आगमनाचा आहे आणि ह्या तेराव्या दिवसामध्ये खरोखर योग जर बघितला गेला अत्यंत सुंदर आहे, इतकाही सुंदर आहे. असं असताना सुद्धा आम्हाला ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो, ज्या ज्या गावात जातो, ती ती मंडळी अत्यंत तळमळी आमची वाट बघत असते. आणि असं असताना जे की रंजले गांजले तेच म्हणे आपुले, आणि खऱ्या अर्थानं सर्व काही त्या ठिकाणीच ओळखावं, असेच आमचे या अहिल्यानगरचे नगरसेवक आणि साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान द्वारकामाई साई मंदिर संदेशनगर वसंत टेकडी या ठिकाणी आमचं आगमन झालेलं आहे. परंतु या ठिकाणी आगमन होत असताना सुनील नारायण त्रंबके खऱ्या अर्थानं या परिसराचे ते नगरसेवक आहे, स्थायीचे ते सदस्य पण आहे. आणि इतकंच नव्हे, त्यांना असं होतंय की हे वारकरी कधी येतील. माझ्याशी जवळजवळ दोन महिन्यापासून कॉन्टॅक्ट होतं, भाऊ कुठे, किती लोक येणार आहे, तुमची व्यवस्था कशा पद्धतीनं करू. म्हणजे इतकी मायाळू माणसं हा पांडुरंग स्वतः घडवतो आणि आम्हाला ते प्रत्यक्षात बघायला आणि अनुभवायला मिळतं. आज जर बघितलं साईंच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहे, महाप्रसादासारखा प्रसाद म्हणजे खास उपवासाचा भाऊंनी या ठिकाणी सगळं बनवलेलं आहे. भाऊ, मी तुम्हाला पांडुरंगाकडे एवढीच विनंती करतो का देशाच्या कामी येणारे खऱ्या अर्थानं जे अशी लोक असतात, संतांच्यासाठी धावपळ असते, समाजाची सेवा घडवण्यासाठी ज्यांच्याकडे देण्या घेण्याचा व्यवहार आहे, असेच लोक गाव पातळीवर असेल का देश पातळीवर असेल राज्य करायला हवे. सुनील भाऊ त्रंबके यांच्यामधून सुद्धा एखादं देवाचं रूप आहे. या वार्डामध्ये ज्यावेळेस आम्ही थोडंसं बारकाव्याने बघितलं गेलं तर एकही
ओम साईराम. आपल्या श्री द्वारकामाई साई मंदिरात दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून विठ्ठल रुक्माईंची पालखी दिंडी आली आहे. ही दिंडी गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने अ, पंढरपूर येथे जात असते. तसेच आपल्या श्री साई मंदिरात मुक्कामी दोन दिवस थांबत असते. सर्व सर्व वारकरी साई भक्त अ, श्री साई मंदिरात आल्यानंतर तसेच कीर्तनाचा लाभ घेतात. व मी सर्व वारकऱ्यांना एक विनंती करतो की अशीच सेवा करण्याची संधी मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांना द्यावी, हेच विनंती करतो व पुढील वारीसाठी सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. ओम साईराम.
ओम साईराम. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव. आपण दरवर्षीप्रमाणे दिंडीचं स्वागत करतो. ही दिंडी जी आहे निवृत्ती महाराजांची दिंडी आहे त्र्यंबकेश्वरची. आणि दरवर्षी निवृत्ती महाराज मला सेवा करण्याची संधी देतात. आणि खरंच हे त्र्यंबकेश्वरहून ज्या दिंडी येते, सकाळी येते, संध्याकाळी येते, सव्वीस तारखेपर्यंत दिंडी आहेत. आपण अन्नदानाचं काम करतो सर्वांचं, कारण की साईंची भक्ती म्हणजे खूप ही पांडुरंगाची भक्ती आहे. मी आज लाखो भाविक भक्त आहेत, पंढरी चरणी जातात, प्रत्येक पंढरी चरणी जातात, त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन या गोष्टीने करतो मी. पाऊस असो, पाणी असो, काही असो, कुणीही धोक्यात येत नाही. कुणीही अन्नदान म्हणत नाही की मला अन्नदान नाहीये, प्रत्येकाला अन्नदान भेटतं. म्हणजे एवढ्या आनंदाने जातात पांडुरंग चरणी की खरंच पांडुरंग म्हणजे काय आहे हे भक्तांना कळतं. पांडुरंग म्हणजेच आई आणि वडील आहेत. पांडुरंगाने सांगितलंय, माझं दर्शन घ्यायला तुम्ही पाय पायी येता, मी माझं स्वतः मी तुमच्या घरात आलेलो आहे. आई वडील म्हणजेच हे पांडुरंग आहेत आणि त्यांचं दर्शन घेणं हेच पांडुरंग दर्शन आहे. मी सर्व वारकऱ्यांचं मनापासून धन्यवाद करतो की मला सेवा करण्याची संधी दिली. अशीच दरवर्षी माझ्या हाताने सेवा घडावी आणि दरवर्षी ते आपल्या सेवेत घडावे.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.